नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण, आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यासाठी आपण आज आलेलो आहोत शिरूरलोकसभा मतदारसंघातील अष्टापूर फाटा येथे. हवेली तालुक्यातील हे गाव असून शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघामधील हे गाव आहे. येथील नागरिकांशी आपण संवाद साधणार आहे. शिरूर हवेलीतील मतदार नक्की कोणाच्या पाठीशी आहे, नरेंद्र मोदी, शरद पवार, उद्धव ठाकरे की राहुल गांधी, याचा आपण आढावा घेणार आहोत. नक्की या तालुक्यातील जनता कोणासोबत आहे बोलण्याचा आपण प्रयत्न करू. जे सरकार आहे, सरकारच्या धोरणावर तुम्ही खुश आहे का?
हा, खुशी खुशी. मोदी सरकार, अजितदादावर खुशी.
अजितदादावर खुश आहे. अमोल कोल्हे आता उमेदवार आहेत आणि शिवाजीराव आढळराव पाटील आहे.
शिवाजीराव आढळराव पाटील.
कोणी अमोल कोल्हे यांचं काम चांगलं आहे का?
नाही, काहीच नाही, इकडे आलेच नाही.
शिवाजी आढळरावनी काय केले?
शिवाजीराव आढळराव पाटलांचं काम कसं आहे?
काय केलंय सांगून द्या.
काय अमोल कोल्हे असतील की शिवाजी आढळराव पाटील?
काय कोणी आलं तरी काही उपयोग नाही शेतकऱ्यांसाठी.
का बरं?
काय आम्हाला अहो रात्रीची लाईटीला पाण्यावर जायला लागतंय.
का बरं?
कधी सारखी मागणी करून सुद्धा आम्हाला लाईट टायमिंगला भेटत नाही. हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलाय का त्यांनी आतापर्यंत?
लाईट भेटत नाही.
आम्हाला कोणता पक्ष आला आणि गेला, आम्हाला शेतकऱ्यांचं काही उपयोगी नाही.
शेतीमा कोणत्याच पक्षाचा फायदा नाही, पण ते मोदी सरकारवर खुश आहेत ते.
कोणत्याच पक्षाचा फायदा नाही. त्यांचा असू द्या, त्यांचा फायदा केला असेल, आमचा काय शेतकऱ्यांचा काय केलाय? आम्हाला कंटिन्यू 24 रात्रीचं पाणी धरावं लागतं.
मग दिवसा लाईट पाहिजे.
दिवसा लाईट पाहिजे का देऊ शकत नाही?
तुमच्या शेतात माल काय?
शेतात माल आहे, ऊस आहे, ऊस आहे, भाजीपाला आहे, तरकारी आहे.
ऊस आहे. ऊस
आम्हाला तरकारीसाठी उन्हाळ्यात कंटिन्यू रात्रीचं पाणी धरावं लागतंय. आता रात्रीचं बघा, रात्र मी 1-2 वाजता लाईट आली, पाण्यावरती गेलोय, सकाळी लगेच 6ला लाईट जाते.
दिवसा लाईट पाहिजे शेतकऱ्यांना. मोदी सरकार देईल का दिवसा लाईट?
देणार ना.
काय
इथून 10 वर्षात किती दिले?
10 वर्षात 10 वर्षात काय केली?
तुम्ही बोला, आमचं झालं, तुम्ही बोला की.
काय काय म्हणणं आहे तुमचं?
10 वर्षात लाईट दिली का मोदीने? मोदी 10 वर्ष सरकारवरती.
आता काय लाईट बंद आहे का तुम्हाला?
काय सारखी लाईट जाती.
सारखी जाती, मग काय त्याने येऊन बसायचं का?
मग येऊन बस.
लाईट चालू आहे सगळे.
सरकारची जी ध्येय धोरणं आहेत ती चांगली आहेत, वाईट आहेत, काय वाटतं तुम्हाला?
हाय, चांगली आहे.
चांगले आहेत. आता अमोल कोल्हे आणि शिवाजी आढळराव यांच्यात लढत होणार आहे लोकसभेला, कशी राहील लढत?
हा, त्यांची लढत. अमोल कोल्हेच आहे.
का बरं अमोल कोल्हे?
त्यांचा पक्ष एक राष्ट्रवादीचं, शरद पवारांचं.
आपण अजितदादांकडून शिवाजी आढळराव आहेत.
आपण पक्ष म्हणून लोकांचे भावना जरा दुखावलेले नाही अजितदादांकडून.
अजितदादामुळे, अजितदादांच्या पक्ष बदलल्यामुळे भावना दुखावलेल्या आहेत. अजूनही काही नागरिकांशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करू.
निवडणूक लागली, माहिती आहे का तुम्हाला?
आहे ना.
अमोल कोल्हे एका बाजूने शरद पवारांच्या, त्यांच्या विरोधात शिवाजी आढळराव पहिले बाणाकडे होते, आता घड्याळाकडे आले. तर काय कल असेल या भागाचा?
आता साहेबांच्याकच जाते ना मला वाटतं, पवार साहेबांच्याकडे.
पवार साहेबांकडे जातील का बरं?
साहेब जुनं माणूस आहे हो.
परंतु अजितदादांचे काम चांगले, आढळरावांचं काम चांगले.
नाही ना, साहेबांच्याकडे जाणार.
शरद पवारांकडे जाणार. शरद पवारांकडे लोक जातील असं यांचं म्हणणं आहे. तुम्ही हवेली तालुका, आमदार कोणी?
अमोल कोल्हे, त्या अशोक बापू पवार.
खासदार?
खासदार अमोल कोल्हे.
कसं काम आहे अशोक बापूंचं?
चांगलं काम आहे.
आणि अमोल कोल्हेंचं?
अमोल कोल्हेंचंही चांगलं काम आहे हवेलीमध्ये.
परंतु आता लोकसभेची निवडणूक आहे, लोक म्हणतात अमोल कोल्हेंचं काम नाही.
काम चांगलं आहे अमोल कोल्हेंचं, हवेलीमध्ये काम भरपूर केले.
शिवाजी आढळराव निवडून येतील की अमोल कोल्हे?
सांगू शकत नाही कोणी येईल आता.
पण या भागाचा कल कोणासोबत राहील?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. लोकसभेची निवडणूक लागली, माहिती आहे तुम्हाला? अमोल कोल्हे एका बाजूने उभे आहेत आणि त्यांच्या विरोधात शिवाजी आढळराव पाटील आहे. अमोल कोल्हे शरद पवारांकडून, शिवाजी आढळराव पाटील घड्याळांकडून म्हणजेच अजितदादांकडून आहे. या भागाचा कल कोणाकडे राहील?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे का बरं?
त्यांनी विकास केलाय थोडा बऱ्यापैकी.
परंतु शिवाजी आढळराव पाटील 15 वर्ष खासदार होते, त्यांचे काम चांगले आहे असं म्हणतात.
आहे ना, त्यांचं बी काम आहे, पण कोल्ह्यांचा थोडं ही आहे.
कोल्हेंकडे कल राहील म्हणतात या भागाचा, खरंय का?
खरंय.
कसं काय?
हे किती महिन्यात आणि 2 महिन्यात पक्षी बदलत्यात, इकून तिकडं तिकून तिकडं माकडागत उड्या आणतात. शेवटी कोल्हे म्हणजे पवार साहेबाचा माणूस आहे.
पण अजितदादांकडे गेलेत ना ते आढळराव पाटील.
अजित दादा शिंदे बिंदे पार कामातून जाणार.
म्हणजे या भागाचा कल शरद पवारांकडे राहील.
पवार साहेब आणि उद्धव ठाकरेच.
यांचं म्हणणं आहे की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याकडेच कल राहील. अजूनही काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करू. सरकार कोणतं आहे माहिती आहे का तुम्हाला?
बीजेपीचं आहे.
कशी धोरणं समाधानकारक आहेत का?
नाही, शेतकऱ्याचं निव्वळ भंगार धोरण आहे.
भंगार धोरण आहे. आता लोकसभेला काय होईल?
अमोल कोल्हे आहे.
अमोल कोल्हे. शिवाजी आढळरावांना राहील ना सहानुभूती?
नाही, हा कॉलेज आहे, अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. अमोल कोल्हेंचाच कल दिला जातोय. अजूनही काही तरुण आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. कुठले तुम्ही?
आम्ही लोहगाव.
लोहगाव. कोणती विधानसभा?
वडगाव शेरी.
वडगाव शेरी. काय पुण्यातलं वातावरण कसं आहे?
काय, आम्ही राजकारणात नाही एवढं.
नाही राजकारणात. तुम्ही कुठले?
मी चंदनगरचा आहे. चंदनगर, बोला की.
काय पुण्यातलं वातावरण कसं राहील? बीजेपी राहील की बीजेपी विरुद्ध राहील?
ठाकरे गट आणि शरद पवार गट. उद्धव ठाकरे आणि शरद पवार.
त्यांना सहानुभूती राहील.
100%, 101%.
हे पुण्यातील मतदार आहेत, ते म्हणतात की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना सहानुभूती राहील. तुम्ही मोदी सरकारची धोरणं आहेत, कशी धोरणं आहेत? मोदी सरकारच्या धोरणावर तुम्ही खुश आहात का?
एवढे बोलण्याची आपली ऐपत नाही ना.
आपण तुमची जो व्यवसाय काय तुमचा?
शेती.
मग शेती जर आहे, शेतकऱ्यांसाठी धोरणं चांगली आहेत का सरकारची?
नाही, आता काय, आता नाही एवढं काय बोलू शकत आपण त्या विषयावर.
नाही बोलू शकत. पण आता कोल्हे एका बाजूचे उमेदवार आहेत शरद पवारांचे आणि दुसऱ्या बाजूला अजितदादांचे शिवाजीराव आढळराव पाटील आहेत. शिवाजी आढळराव पाटील गेल्या वेळेस शिवसेना भाजपचेच उमेदवार होते, परंतु ते आता घड्याळाकडून लढणार आहेत. तर मग या भागाचा कल कोणाकडे असेल?
माणूस म्हणून शिवाजीराव आढळराव पाटील एक नंबर आहे. पक्ष कुठलाच म्हणजे असा तुतल्या तांदळासारखा नाही. प्रत्येक पक्षाची काय अवस्था आहे पब्लिकला माहिती आहे. पण माणूस म्हणून शिवाजीराव पाटील खूप एक नंबर माणूस आहे.
शिवाजी आढळराव गेल्या वेळेस घड्याळाच्या विरोधात लढले होते, आता घड्याळाच्या चिन्हावर लढणार आहेत.
आज चिन्ह कोणतं याला महत्व नाही, व्यक्ती महत्वाची, काम करणारी.
व्यक्ती म्हणून शिवाजी आढळराव पाटलांना पसंती भेटेल.
हो, येस.
ते म्हणतात आढळराव पाटलांना पसंती भेटेल, काय वाटतं तुम्हाला?
आढळराव पाटील 5 वर्षात फिरकलेच नाही मतदारसंघात, पडल्यापासून फिरकलेच नाहीये. अमोल कोल्हेंनी तुम्ही बघितलं असेल, सातत्याने विधान संसदेत प्रश्न मांडतायत शेतकऱ्यांविषयी. बैलगाडा मुख्य विशेष होता, कारण की हा जो परिसर आहे, खेड असेल, जुन्नर असेल, हे परिसर सगळे बैलगाडा शौकीन लोक आहेत. तो प्रश्न त्यांनी सातत्याने मांडला आणि पूर्ण पण केला.
परंतु आता कोल्हे जे आहेत ते शरद पवारांबरोबर आहेत आणि आढळराव पाटील अजितदादांबरोबर आहेत. तर अजितदादांना मानणारा जो वर्ग आहे तो आढळरावांच्या पाठीशी उभा राहील ना?
नाही राहणार.
का नाही राहणार?
मूळ साहेबांनाच मानणारे लोक जास्त आहेत या भागात.
साहेब म्हणजे
शरद पवार साहेब.
शरद पवारांना मानणारे लोक आढळरावांच्या सोबत जाणार नाही, आढळरावांना मतदान करणार नाही असं त्यांचं मत आहे.
बरं, त्यांचा अभ्यास त्यांच्यापाशी ना. तुमच्या हातात बोटं तरी पाचवी सारखी आहेत का? फरक आहे ना त्यात.
फरक आहेच.
प्रत्येकाच्या विचारसरणीत बदल आहे ना.
म्हणजे आढळराव पाटील जे आहेत त्यांच्याशी विशेष कामं काय आहेत?
विशेष बातमी अशी आहे की माझ्या माहितीप्रमाणे आपल्याला संसदेत काय करते याशी काय घेणं देणं आहे. गावचा विकास महत्वाचा आहे. 5 वर्षात कोल्हेने आमच्या गावामध्ये 1 रुपया निधी दिला नाही आणि सत्तेत नसताना आढळराव पाटलांनी विषयाचा पाठपुरावा करून.
15 वर्षात निधी आला होता का आढळराव पाटलांच्या काळात?
हो, आला होता ना, आला होता आणि आताही आलेला आहे.
आला होता.
आता पण
आढळराव पाटलांचा निधी, कोल्हेंचा निधी नाही म्हणतायत.
आढळराव पाटील आता खासदारच नाही तर निधी आणतील कुठून ना? आणि तालुक्याचे आमदार राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे अशोक बापू पवार आहेत. बापूंनी सांगवी सांडसमध्ये किती निधी दिलाय हे जाऊन चौकशी करा. विद्यमान ग्रामपंचायत सदस्य येते.
अशोक बापूंनी निधी दिलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
मी निवडून आल्यास 5 वर्षात 10 लाख रुपये दिलेत. शिवाजीराव आढळराव पाटलांनी सत्तेत नसताना पण शिंदे गटाच्या असल्यामुळे 20 लाख रुपये दिलेत.
अशोक बापू पवारांचं एका बाजू घेतली जाते, दुसरी बाजू शिवाजी आढळराव पाटलांची घेतली जाते. अजूनही काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी चर्चा करू आपण. लोकसभेची निवडणूक लागली, माहिती आहे?
माहिती आहे ना.
अमोल कोल्हे शरद पवारांची राष्ट्रवादी, शिवाजी आढळराव पाटील अजितदादांची राष्ट्रवादी, तरुण कोणासोबत जातील?
नाही, राजकारणात मला इंटरेस्ट नाही आणि या दोन्ही उमेदवारांना मला काय मत द्यायचं नाहीये. माझं मत हे नोटावर राहील.
आपण तिसरं जे आहे मराठा उमेदवार उभे राहणार आहेत, त्यांचा कल राहील का?
राहील ना, 100% राहणार त्यांचा.
जरांगे पाटलांनी जर उमेदवार दिले तर या दोघांना पर्याय ठरू शकेल का?
ठरू शकतो ना. जरांगे पाटलांचा पर्याय हा 100% त्यांना दोघांना चांगलाच तुल्यबळ असा राहू शकतो.
हे म्हणतात जरांगे पाटलांनी उमेदवार दिला तर ह्या दोघांनाही मतदान नाही करणार, कोल्हे नाही करणार, आढळराव पाटलांना नाही करणार, असं त्यांचं मत येते. काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, कोल्ह्याला मतदान होणार नाही.
कोल्हेंना होईल मतदान? कसं काय?
पवार साहेबामुळं.
पवार साहेबांमुळे. पण एक असा सूर येतोय का कोल्हेंनी कामं नाही केली म्हणून?
नाही नाही, केलेलं असं कुठं कोण म्हणतो, जे त्या ज्याच्या त्याच्या पार्टीचा माणूस असतो काहीतरी म्हणतो, पण कोल्ह्यांची कामं आहेतच ना. आणि शेवटी कॉलेजची कामं कमी असू जास्त असू, अजितदादापेक्षा शेवटी पवार साहेब आहेत ना, त्यांनी आतापर्यंत लागण एवढे केलेले आहे महाराष्ट्राकरता, त्याच्यामुळे त्यांचं ओकेच आहे, त्यात काय वाद नाही.
आणि शिवाजी आढळराव पाटलांबाबत काय मत राहील?
शिवाजी आढळराव पाटलामधून तिथं मतच नाही ना आपलं, आमचं माझं स्वतःचं नाही, आमच्या गावाचं सुद्धा नाही, नावी सांडस मधलं सुद्धा नाही, असं आहे ना.
अमोल कोल्हे यांना शरद पवारांबरोबर गेल्यामुळे सहानुभूती राहील असं यांचं मत येते. अजूनही तरुण आहे, त्यांच्याशी संवाद साधू. लोकसभेची निवडणूक आहे, माहिती आहे का?
हो, आहे ना.
अमोल कोल्हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचेच अजित पवार गटाचे शिवाजीराव आढळराव पाटील आहेत. कोणाकडे कल राहील तरुणांचा?
अमोल कोल्हेंकडे.
का बरं?
आता ते पवार साहेबांसोबत असल्यामुळं शेवट शरदचंद्र पवार साहेब हे देशाचे नेते आहेत, त्याच्यामुळे सध्या कल अमोल कोल्हेंकडे राहील.
पवार साहेबांना एवढी सहानुभूती काय शरद पवारांना?
शेवट देशाचे नेते आहेत ते.
देशाचे नेते, देशाचे नेते आहेत शरद पवार, म्हणून त्यांना सहानुभूती राहील असं यांचं म्हणणं आहे. अजूनही काही तरुण आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. आपण आष्टापूर फाट्यावर आहोत आणि आपण चर्चा करतोय नक्की महाराष्ट्र कोणासोबत आहे, नरेंद्र मोदी, शरद पवार, उद्धव ठाकरे की राहुल गांधी यांच्यासोबत आहे. आणि काही आपल्याकडे वृद्ध बाबा आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आपण. नक्की सरकार कोणाचं माहिती आहे का तुम्हाला?
नाही सांगतो.
नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत, माहिती आहे? नरेंद्र मोदींच्या बाजूने आता शिवाजीराव आढळराव पाटील अजितदादाच्या राष्ट्रवादीकडून उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधात आपण शरद पवार माहिती आहे का तुम्हाला?
हा
शरद पवार माहिती आहे का? शरद पवार माहिती आहेत का?
हा हा, फोटो येतोय तोंड.
पवार साहेब ना, आणि त्यांच्या बाजूने अमोल कोल्हे आहेत आणि त्यांच्या विरोधात शिवाजी आढळराव आहेत अजितदादाकडून. कोणाकडे राहील कल?
आता तसं नेमकं काय सांगावं आजच बाबा, आता
नाही सांगता येत. काय वाटतंय बाबा, कोणाबरोबर राहते? पवार साहेबांबरोबर राहते का अजितदादा बरोबर?
आता पवारच बाजून राहणार जास्त होता.
शरद पवारांच्या बाजूने राहणार.
हा, आता बारामती तालुका शेजारी आहे ना.
बारामती तालुका शेजारी म्हणून कल राहील अजितदादा.
हा.
काय कोणाकडे राहील कल?
हा,
कोल्हे का आढळराव?
कोल्हे.
कोल्हे का बरं?
काय नसते काही
काही कारण कोल्हे सांगतात. बाबा, निवडणूक लागली माहितीये का?
बर.
लोकसभेची निवडणूक आहे.
हा.
शरद पवारांकडून, शरद पवारांच्या पार्टीकडून अमोल कोल्हे आणि अजितदादा पवारांच्या पार्टीकडून शिवाजी आढळराव. तर हा भाग कोणच्या बाजून राहील?
कोण?
आपला हा भाग कोणाबरोबर राहील?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे का बरं?
का बरं म्हणजे जो काम करीन त्याच्याच माग फळा. पण हे असे काय रोज बदलणार खुर्चीसाठी त्यांच्या माग कोणता मोकळी.
पुढची म्हणजे पक्ष बदलणाऱ्याच्या मागे नाही जाणार लोक.
काय जरुरी जाण्याची?
हे म्हणतायत पक्ष बदलणाऱ्याच्या मागे जाणार नाही लोक. काय वाटतं तुम्हाला?
बरोबर आहे त्यांचं.
कसं काय?
हा, कामं केली पाहिजेत हो, सर्वसामान्याची कामं केली पाहिजे. दादांनी कामं जरी केली पण आज इकडून तिकडून जे म्हाताऱ्यांनी केलं त्याच्याच पाठीमागे थांबायला पाहिजे होतं ना. जे तुम्हाला आतापर्यंत त्यांनी मोठं केलं आणि तुम्ही ऐन टायमाला त्यांना सोडून आज पळ पळ काढताय, म्हणजे याचा अर्थ काय?
म्हणजे अजितदादांनी शरद पवार साहेबांना सोडलंय, त्याचा फटका बसेल का?
हो, नक्कीच बसणार.
म्हणजे अमोल कोल्हेंना मतदान होईल का?
अमोल कोल्हेंना मतदान होणार.
हे म्हणतायत अमोल कोल्हेंना मतदान होईल. काय वाटतंय तरुणांना, होईल का अमोल कोल्हेंना मतदान? का बरं?
माणूस मस्त आहे.
पण आढळराव पाटील माहिती आहे का तुम्हाला?
माहिती आहे.
ते 15 वर्ष खासदार होते.
होते.
मग त्यांना नाही मतदान होणार?
अमोल कोल्हे ग्रेट माणूस.
अमोल कोल्हे ग्रेट माणूस आहे म्हणतायत.
ज्यांनी रामाला आणलंय आम्ही त्यांना आणणार.
कोण नक्की?
मोदी. आणि मोदींना जे सपोर्ट करा मित्र पक्ष, आम्ही त्यांनाच आणणार, कारण की आम्ही राम भक्त आहे. कारण की वनवासातून रामाला ज्यांनी बाहेर काढलं मोदींनी, तर आम्हीच त्यांना सपोर्ट करणार आहे.
मोदींना सपोर्ट करणार आहे म्हणतायत.
मोदींना सपोर्ट ते करतात, पण अमोल कोल्हेला मतदान आमचंच.
का बरं तुमचं का?
अमोल कोल्हेंनी इकडं लय काय काय करून ठेवलं, पण लोकांना माहितीच नाही.
अमोल कोल्हेच म्हणतात ते.
आमचा आढळराव पाटील.
पण आढळराव पाटील पूर्वी धनुष्यबाणाकडे होते, आता राष्ट्रवादीकडे.
ठीक आहे ना, पण नवीन नाही. आता मोदींना जर सपोर्ट करायचा असेल तर आढळरावांना देणं भाग्याचं आहे आम्हाला.
मागच्या वेळेस मोदींच्याच बाजूने आढळराव होते, तरी पराभव झाला होता त्यांचा.
पण आता यावर्षी नाही होणार, कारण की त्यावेळेस अमोल कोल्हे जरा चर्चेत होते, कारण की त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका होते. ह्या वर्षी तसं काही नाही त्यांच्याकडे आता बोलण्यासारखं आणि करण्यासारखं, कारण की आता जे आहे ते फक्त रामासाठी आणि चांगल्या डेव्हलपमेंटसाठीच आहे.
अमोल कोल्हेंना का मतदान करणार आहेत लोक?
कारण त्यांनी केलेलं आहे या भागात, असं नाही केलं नाही म्हणून केलेलं आहे, तर लोकांना माहिती नाही.
अमोल कोल्हेंनी काम केलंय हे म्हणतायत आम्ही राम भक्त आहे, रामाला ज्यांनी आणलं त्याला आम्ही आणणार, आढळराव पाटलांना त्यामुळे आम्ही मतदान करणार आहे. तर दुसरे तरुण म्हणतात की अमोल कोल्हेंचं काम चांगलं आहे, आम्ही अमोल कोल्हेंना मतदान करणार आहे. अजूनही काही तरुण आहे, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, आम्ही
निवडणूक आहे माहिती आहे का तुम्हाला?
माहिती आहे ना सर.
अमोल कोल्हे शरद पवारांचे राष्ट्रवादी, त्यांच्या विरोधात अजितदादांच्या राष्ट्रवादी करून शिवाजीराव आढळराव पाटील, कोणा कशी लढत होईल?
लढत चांगली होईल, तशी आढळराव पाटील जड पडतील त्यांना, कारण की अशोक आपले अमोल कोल्हेंनी पाहिजे तसं काम नाही केलं. आता जनतेला नाराजी आहे त्यांच्याबद्दल. नक्कीच आढळराव दादा त्यांच्या जड
शरद पवारांसोबत आहेत ना?
कोण?
अमोल कोल्हे.
असू द्या ना मग.
शरद पवारांना सहानुभूती असं बोललं जातं.
तर बोललं काय जातं आणि केलं काय जातं हे आता निकाल लागल्यावर
निकाल लागल्यावर कळेल. हे म्हणतायत शिवाजीराव आढळराव पाटील, काय वाटतं तुम्हाला?
बरोबर आहे ना, कारण जनतेला आता बदल पाहिजे. अमोल कोल्हेंनी असं काही खास काम केलेलं नाही.
15 वर्ष आधी शिवाजीराव आढळराव होतेच ना?
होते, पण आता जनता जरा सुज्ञ झालेली आहे, हुशार झालेली आहे, मग त्यांना बदलाची गरज आहे.
म्हणजे अमोल कोल्हेंना बदललं पाहिजे.
बदललं पाहिजे.
अमोल कोल्हेंना बदललं पाहिजे, शिवाजी आढळराव पाटलांना पुन्हा एकदा लोकसभेला संधी दिली पाहिजे असं तरुणांचं मत आहे. अजूनही काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण.
लोकसभेची निवडणूक लागली, माहिती आहे तुम्हाला?
हा, बरोबर आहे.
काय व्यवसाय तुमचा?
मी ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हर आहे. मग सरकारची धोरणं कशी आहेत?
कोणत्या सरकारचे आपले?
जे राज्य सरकार आहे, केंद्र सरकार आहे, यांची धोरणं चांगली आहेत का ड्रायव्हरसाठी?
नाही नाही, बेकार आहे ती.
का बरं?
आमच्यासाठी तर लय बेकार आहे.
का बरं?
आमच्यासाठी ड्रायव्हर लोक आम्ही कष्ट करून खातो. त्यांनी 7 लाख रुपये मागतात ऍक्सिडेंट झाला तर, आणि ड्रायव्हर जागेवर उभा पाहिजे. आमच्यानं होणार नाही तसं. नाही तर सरकारनं एकच काम करायचं, आमचं घरगाव बार सांभाळायचं त्यांनी आणि आम्हाला जेलमध्ये घालायचं.
मग आता
नंतर आम्ही त्यांनी आम्हाला महिन्याला कमीत कमी 25 ते 30 हजार रुपये पेमेंट द्यायची, आम्ही त्यांना 7 लाख रुपये भरून टाकू.
लोकसभेची निवडणूक आहे आता. इकडे अमोल कोल्हे सरकारच्या विरोधी उमेदवार आहे आणि सरकारच्या बाजूने शिवाजीराव आढळराव पाटील उमेदवार असणार आहे. तर हा परिसर कोणाच्या पाठीमागे राहील, हा हवेली परिसर?
शिवाजीराव पाटील.
शिवाजी आढळराव का बरं?
ते चांगले कार्यकर्ते आहेत ना, त्यांच्यासाठी आपल्याला मान्यता चांगली आहे.
पण ते अमोल कोल्हेंना टप देऊ शकतील का?
हा, देऊ शकते.
तर अमोल कोल्हे हे चांगले उमेदवार बोलले जातात.
आता कसं आहे, लढत आहे, आपण काही त्याच्यात सांगता येणार नाही. कसं आहे, कुस्ती आहे, कोण जिंकल कोण आणि काय नाही याचं आपण काही सांगू शकत नाही त्याच्यात. बरोबर आहे.
ही निवडणूक ही कुस्ती, कोण जिंकेल आणि कोण हारेल हे सांगता येत नाही, असंच मत येते येते. अजूनही काही नागरिक आहेत आपल्याशी, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. लोकसभा निवडणूक लागलेली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून अमोल कोल्हे, त्यांच्या विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील शिवसेना सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलेले आहेत आणि ते उमेदवार असणार आहे. मग अमोल कोल्हेंना पसंती राहील की शिवाजीराव आढळराव पाटलांना?
जे पवार साहेबांनी ज्यांना तिकीट दिले, अमोल साहेब कोल्हे, ज्यांनी शंभूराजांचा इतिहास सर्वांच्या समोर आणला आणि खरा इतिहास सर्व लोकांना दाखवला, त्यांनाच आमचं मतदान राहील.
शंभूराजांची त्यांनी भूमिका केली, परंतु ते मतदारसंघात फिरले नाहीत कोल्हे, असंही बोललं जातं.
अमोल साहेब कोल्हे खूप असे सर्वच गावांमध्ये फिरलेले आहेत. त्यांच्याविषयी चुकीची भावना ही निर्माण केली जाते लोकांच्या मनामध्ये, कारण की शिंदेवाडी हे गाव 1000 मतदाराचं गाव आहे. अशा ठिकाणी जर अमोल साहेब कोल्हे 4 कोटी रुपयाचा निधी टाकू शकतात तर प्रत्येक गावामध्ये पोहोचल्यात असे आम्हाला सर्वांनी डोळ्यांनी पाहिलेले आणि आम्ही त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये उपस्थित आहे. आणि आत्ता सध्याला एक आठ दिवसापूर्वी अमोल साहेब कोल्हेंनी ते 4 कोटी टाकलेल्या रस्त्याचे भूमिपूजन पण केलेलं आहे.
पण अजितदादांनी आव्हान दिले, अमोल कोल्हे निवडूनच कसे येतात?
अजितदादांनी अमोल कोल्हेंना आव्हान जरी दिले असले तरी अमोल कोल्हेंचं जे काम आहे, जे सत्यवादी काम आहे आणि सर्व मायबाप शेतकऱ्यांना घेऊन चालणारे आहेत, त्यामुळे त्यांना कोणी अडवू शकत नाही. आणि शेतकऱ्यांचा एक नेता आहे, तो शेतकऱ्यांसाठी झटणारा आहे. विधिमंडळामध्ये खूप असे प्रश्न शेतकऱ्यांविषयी विचारणारा नेता आहे. त्यामुळे अमोल साहेब कोल्हे यांना कोणी पराजित करू शकत नाही. आणि त्यांच्या मागे सर्वात मोठी शक्ती असेल ती म्हणजे पवार साहेबांच्या आणि पवार साहेबांना मानणाऱ्या मतदारांची.
अजित पवार यांनी जरी अमोल कोल्हे यांना आव्हान दिलं असेल तरी अमोल कोल्हे यांच्या बाजूने शरद पवार यांची सहानुभूती आहे आणि तीच त्यांना तारणार असं यांचं मत येत आहे. एकंदरीत शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघातील या भागाचा जर आपण आढावा घेतला, अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील ही लढत रंगतदार होणार हे मात्र नक्की. व्हिडिओ जर्नलिस्ट विलास बोरसा, संदीप खळे, आष्टापूर फाटा, हवेली.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.